लातूर जिल्हा स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई, 19,29,000 रुपयांचा गुटखा आणि दोन वाहने जप्त. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज 24 महाराष्ट्र. लातूर जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेने पुन्हा एकदा धडाकेबाज कारवाई करत अवैध गुटखा विक्रेत्यांना चांगलाच चपराक दिला आहे. प्रतिबंधित गुटखा चोरट्या मार्गाने विक्रीसाठी वाहतूक करत असताना पोलिसांनी दोन वाहने अडवून तब्बल 19,29,270 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई चाकूर आणि देवणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत करण्यात आली असून तीन आरोपींविरोधात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गुन्ह्यातील आरोपी आझम बशीर शेख, सराय गल्ली, रेणापूर, रेहान अखिल कुरेशी, सराय गल्ली, रेणापूर, दिलदार बडेसाब सय्यद, इक्बाल चौक, सनतनगर, लातूर यांच्या विरोधात संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. या कारवाई दरम्यान 7,79,270 रुपयांचा गुटखा आणि 11,50,000 रुपयांची दोन चारचाकी वाहने असा एकूण 19,29,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे आणि अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात करण्यात आली आहे. या पथकात अंमलदार रियाज सौदागर, अर्जुन राजपूत, पराजी पट्टेवाड, साहेबराव हाके, सूर्यकांत कलमे, संजय कांबळे आणि मनोज खोसे तसेच तुळशीराम बरुरे यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. लातूर पोलिसांची ही कारवाई पुन्हा एकदा दाखवते की अवैध धंदे करणाऱ्यांवर पोलिसांची नजर सदैव आहे आणि अशा बेकायदेशीर व्यापाराला आता लातूर जिल्ह्यात स्थान नाही. न्यूज 24 महाराष्ट्रासाठी सतीश चंदेल, लातूर.